Paratwada चांदूरबाजार महामार्गावर तोंडगावच्या थोडंसं अलीकडे, म्हणजे आपण त्रिवेणी संगम आहे थोडंसं पुढे गेलो की नाही, अरे हे पाना पुरी भाजीपाल्याची गाडी आहे की राजू उतानीच पडली ना. पाहो राजू, टमाटे आहे, भेंडी आहे, वांगे आहे, ते लंब लंब काय च्या माय बहीण, त्याला भोपया म्हणतात, तो लंबा भोपया आहे. सारा भाजीपाल्याचा पुरा सत्यानाश होऊन झाला. आज सकून मी टमाटे आणायला गेलतो मार्केटात, तर मला 60 रुपयाचे किलोभर टमाटे दिले. म्हणजे तुम्ही याच्यावर विचार करू शकता की किती रुपयाचं नुकसान असेल. लाखो रुपयाचा शेतीमाल घेऊन जाणारा हे कटलं आहे की नाही, हे कटलं राजू पुरं तोंडावरच पडलं ना. तुम्ही जर तिकडच्या बाजून पाहत असाल, पुरं समोरचं तोंड त्याचं ठेसलं आहे ना. आता बिचारे यायचा माल होता की नाही, हे या ठिकाणी आले आणि त्याचं पाहणं चालू आहे. या घटनेत दोघं जण जखमी आहेत. त्यातल्या एका जणाचं म्हणते हात आणि पाय दोन्ही गेल्याच्यानं त्याले परतवाड्यात एका रुग्णालयात सध्या भरती केला आहे. पण विशेष म्हणजे याचं नेमकं कारण काय आहे, कसं आहे, कारण एवढा मोठा चांगला महामार्ग, तिकडे जर आपण विचार केला तर स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग म्हणजे परतवाडा अमरावती महामार्ग तर लहान चुकलाय, पण हा एवढा मोठा मोठा रस्ता असल्यावरही नेमका ऍक्सिडेंट कसा झाला हे आपण त्या मालकाजवळून जाणून घेणार आहोत. तर ह्या ज्या म्हणजे पिकअप गाडीचा ऍक्सिडेंट झाला त्याच्या मालका, दादा कसं काय जरा राजू भल्लं नुकसान दिसणार मला तर.
गाडी आपली शिंदवाडा मार्ग येऊ राहिली ती. तर म्हणतात आहे ना, डुक्कर जनावर आडवं आलं, तर गाडीचे काही एकदम कंट्रोल काही झाली नाही. जे मधात गेलो त्याला आपण वाचवायला गेलो थोडंफार, तर गाडी एकदम बाजूने पडून गेली.
बरं, किती रुपये नुकसान आहे आणि काय म्हणते तुम्हाला लागलाय कार्यकर्तेले?
कार्यकर्ते तर दोघे जण जखमी आहेत, ड्रायव्हर बी जखमी आहे आपला आणि कंडक्टर बी जखमी आहे. तर नुकसान एवढं 1-1.5 लाख रुपयाचा आपला हा माल खराब झाला. 1-1.5 लाख रुपये आपला गाडीचा खर्च आहे.
तर राजो पा, डुक्कर आलं आडवं म्हणते. आता एखाद्या माणसानं जर जंगली डुक्कर जर मारलं की नाही तर फॉरेस्टवाले त्याच्या इतके मागं लागतात, पण एका जंगली प्राण्याच्यानं या माणसाचं जवळपास 2, 2.5, 3 लाखाचं नुकसान झालं आहे. का बा वन विभागानं थोडंसं विचार करा, कारण तुमच्या जर एखाद्या जनावराचा कोणी जीव घेतला तर तुम्ही त्याचा जीव घ्यायला मागोड पाहत नाही, पण एका या डुकराच्या लाखो रुपये नुकसान या माणसाचं, गरीब माणसाचं झालं आहे हो.